जास्त उद्या सकाळपर्यंत.
मग ती महिला कुठल्या कुठल्या वॉर्ड बॉयच्या, नर्सेसच्या किंवा तुमच्या MSFच्या सिक्युरिटी गार्डच्या संपर्कात आलेली माहिती घेतली का तुम्ही सीसीटीव्ही मध्ये?
5 जणांची समिती आहे, सगळे वरिष्ठ आहेत, इथले अधीक्षक, मेडिकल सुपरिटेंडेंट, सांगलीचे मेडिकल सुपरिटेंडेंट, HOD, प्रसूतीशास्त्र विभाग म्हणजे बायकांच्या विभागाचे HOD, लहान मुलांच्या विभागाचे HOD आणि मेट्रन, अशा 5 जणांची कमिटी आहे. 48 तासात कोणाकोणाच्या ड्युट्या होत्या मागच्या सगळ्यांचे जबाब घ्यायला सांगितले त्यांना, नर्सेस, मावशा.
जबाब घेशील
नाही, त्याच्यातनं त्यांना काय हे येतील ते बघूया, त्यांचा अहवाल काय येतो. जे दोषी आहेत म्हणून ज्यांचं ज्यांचं अहवालामध्ये नाव येईल त्यांच्या सगळ्यांवरती कारवाई होणार, असे वरून आदेश आहेत. आता हे मंत्र्यांपर्यंत गेलेलं आहे.
बाळ गेले.
सीझर झाले तिचा.
हा? तिच्या मनावर काय परिणाम झाला असेल याचा विचार कोण करणार आहे? सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे काय राम भरोसे आहे का? आज मला सांगा, तुमच्या MOच्या केबिन मध्ये जाणार असते?
नाही, पण हे दोन्ही वरिष्ठ अधिकारी किंवा गुरव साहेब रजेवर गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी घटना घडते, याचं कसं?
अहो, काय ते सिव्हिलला डीनच निष्क्रिय आहे आता, काय उपयोग आहे? मी डायरेक्ट आता मंत्र्यांना भेटणार आहे या विषयावर.
मी सांगलीच्या आस्थापनेवरती काम करतो मी. गुरव सर जाणार आहेत ते मला माहिती होतं, पण इथे पण प्रियांका राठी म्हणून मेडिकल सुपरिटेंडेंट आहेत, रुपेश शिंदे जे आहेत ते डेप्युटी.
माझे नाव तुकाराम तायप्पा गोरड, राहणार डिकसळ, तालुका सांगोला. माझी मुलगी कविता समाधान आलदर, राहणार कोळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ही मुलगी मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शिजरसाठी घेऊन आलो आणि त्या ठिकाणी शिजर पद्धतशीर होऊन 3 दिवसानंतर माझ्या मुलीच्या बाळाची चोरी होऊन त्याचा अजून थांग पत्ता नाही, तरी पर मुलीचा त्या बाळाचा शोध लागणं हे आमचे गरजेचं आहे.
इकडे या, इकडे मागे या.
मी सौ सविता दादासो मदने, माजी नगरसेविका, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. दिनांक 3 मे रोजी दुपारी 12 वाजता मिरज सिव्हिल मिरज येथून नवजात 3 दिवसाच्या बाळाची चोरी झाली आहे. हे बाळ समाधान आलदर यांचं हे बाळ आहे. हे नवजात बाळ 3 दिवसापूर्वी गेलेलं आहे. तर आज त्या बाळाच्या आईची परिस्थितीसुद्धा फार बिकट झालेली आहे आणि ही घटना खरंच आपल्या सर्वांना धक्का देण्यासारखी आहे. जर प्रशासकीय हॉस्पिटल हे सरकारी हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटलमधून चोरी होणं हे फार भयानक आहे. अशा गोष्टी होऊ नयेत आणि जर ह्या बाळाला जर काही झालं बिलं तर आम्ही मिरज सिव्हिल हॉस्पिटल बंद पाडू. पूर्ण नातेवाईकांची पूर्ण हळहळ त्यांच्याकडून व्यक्त होते, पूर्ण आक्रमक झालेले आहेत आणि अशा घटना व्हायलाच नाही पाहिजेत. याकडं प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. इथं कुठंतरी या हॉस्पिटलकडून दिरंगाई दाखवली जाते, त्यामुळे ह्या गोष्टी होत आहेत. आणि लवकरात लवकर ह्या बाळाचा शोध लागावा. या बाळाला जर काही झालं गेलं तर याला जबाबदार कोण? आणि असं काय व्हायला नाही पाहिजे. आणि असं काही झालं आणि लवकर स्ट्रेस नाही लागला तर आम्ही आज संध्याकाळपर्यंत, आम्ही आता डीन साहेबांना भेटलेलो आहे, त्यांना सांगितलं आहे संध्याकाळपर्यंत त्याचा शोध लागला पाहिजे त्या महिलेचा. ही धक्कादायक घटना आहे की एखादी ती दलाली करणारी महिला आहे का कोण आहे याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. अशी महिला, अनोळखी महिला 2-2 3-3 दिवस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या वॉर्डमध्ये, प्रसूतीगृहाच्या वॉर्डमध्ये राहतीये आणि हे कुणाच्याही लक्षात येत नाही. आज तिनं बाळ चोरून घेऊन गेली आहे, उद्या याच्यापेक्षा भयानक घटना ती काही करू शकते. उद्या एखादा बॉम्ब सुद्धा ती या ठिकाणी लावू शकते. किती जणांच्या जीवाला ते हानिकारक होऊ शकतंय, धोका आहे. तर अशा घटना व्हायलाच नाही पाहिजेत. पण ही जी घटना घडलेली आहे, हे कोळागाव आहे, मी कोळागावचीच आहे. आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं हे कुटुंब या ठिकाणी उपचार घेण्यासाठी सिव्हिल या ठिकाणी आले. त्यांच्याकडे चांगले उपचार होणं, ते सुखरूप बाळ घरी जाणं हे गरजेचं होतं. पण हे नवजात 3 दिवसाच्या बाळावर ही जी घटना घडलेली आहे ही व्हायला नाही पाहिजे. जर बाळाच्या जीवाला जर काही झालं तर आम्ही सिव्हिल हॉस्पिटल बंद पाडू.
मी डॉक्टर महेशकुमार कांबळे, समस्त आंबेडकरी समाजाचं एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये 3 मे 2025 रोजी अतिशय निर्दयी आणि निंदनीय घटना घडलेली आहे. अल्दर नावाच्या आमच्या एका माऊलीचं 3 दिवसांचं लेकरू या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामधून चोरीला जातं आणि ह्या सिव्हिल प्रशासनाला ते कळत नाही. ही बाब अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्रातल्या या वैद्यकीय मंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, यांनी यांचे डोळे उघडणं गरजेचं आहे की आपण या शासकीय रुग्णालयामध्ये 50-50 सिक्युरिटी गार्ड महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सच्या नावानं जे इथं आपण दिलेले आहात त्यांना तुम्ही पोचताय. प्रत्येकाला 30-40 हजार पगार आहे, वर्षाकडे 2-2.5 कोटी रुपये पगार यांच्यावर उधळला जातो. जी बाळ चोरी करणारी महिला आहे, 2 दिवस आधी त्या महिलेंच्या डिलिव्हरीच्या पश्चात विभागामध्ये राहती, तिचं कोणतंही पेशंट नसताना राहती, वास्तव्य करते, तिथल्या नातेवाईकांशी बोलती चालती. पण या सिक्युरिटी गार्ड असतील तिथले किंवा स्टाफ नर्सेस असतील, ब्रदर असतील, या सगळ्यांच्या लक्षात का येत नाही की बाबा ज्या महिलेशी कुठलंही रुग्ण तिचं दवाखान्यात नसताना ती महिला इथं वास्तव्य करते. मला सांगा, या सिक्युरिटी फोर्सनी इतका इथं उन्माद केलेला आहे. पत्रकार गेले, पत्रकारांना आत सोडायचं नाही, सर्वसामान्य रुग्णाचे नातेवाईक गेले, नातेवाईकांना उद्धट भाषा वापरायची, अशा पद्धतीची हुकमशाही इथं चालवलेली आहे. आणि मुळात या शासकीय वैद्यकीय रुग्णालय आणि महाविद्यालय सांगली आणि मिरज हे तर दुर्दैव असं आहे की प्रकाश गुरव नावाचा एक निष्क्रिय अधिष्ठाता ज्यानं कोल्हापूरमध्ये खरेदी घोटाळा मोठ्या प्रमाणात केला होता म्हणून त्याची चौकशी बसवण्यात आली होती आणि त्यामुळं तिथून हसन मुश्रीफांनी या चौकशीचा विषय काय असेल तो बघून त्यांना मिरजेची पोस्टिंग देणं म्हणजे हसन मुश्रीफांनी सुद्धा चोराच्या गळ्यात माळ टाकल्यासारखं काम केलेलं आहे. म्हणून मी आज या घटनेचा निषेध करतो आणि मी मागणी करतो की 1 मे 2025 रोजी हे डीन प्रकाश गुरव रजेवर गेलेत म्हणून कळलं. इतक्या मोठ्या घटना या रुग्णालयात घडल्यानंतर सुद्धा ते आज आलेले नाही आहेत. आज तारीख 5 आहे. घटना घडल्यानंतर सुद्धा तुम्हाला गांभीर्य नसेल तर तुम्हाला अधिष्ठाता पदावर राहण्याचा अजिबात हक्क नाही. आणि या प्रकाश गुरव असतील किंवा इथले मेडिकल ऑफिसर असतील, या सगळ्यांनी या सिव्हिल हॉस्पिटलचा बाजार मांडलेला आहे. आणि मी त्यांना अल्टिमेटम देतो की प्रकाश गुरव, मान्य हसन मुश्रीफ साहेबांना अल्टिमेटम देतो, त्यांनी या प्रकाश गुरवची जी काही पाठीमागची प्रकरणं पोटात घालून घेतलेली आहेत त्याचा हा दुष्परिणाम आहे. तात्काळ या प्रकाश गुरवला इथून त्याची हकालपट्टी करावी आणि एक सक्षम कार्यतत्पर अधिष्ठाता या सांगली मिरज शासकीय वैद्यकीय रुग्णालयाला नेमावा. अन्यथा आम्ही बाळ आज किंवा उद्या दुपारपर्यंत जर बाळ मिळालं नाही तर शासकीय वैद्यकीय जे रुग्णालय आहे मिरजेतलं, या रुग्णालयाचं कामकाज बंद पाडू असा जाहीर इशारा देतो, थांबतो.